तर चला, आज आहे सगळ्यांना सुट्टी, त्याच्यामुळे आज आहे नॉनव्हेजचा बेत. तर आज मी चिकन बनवणार आहे. नेहमी एकाच पद्धतीने चिकनची भाजी बनवली की बाकीच्यांना पण बोर होतं, त्याच्यामुळे आज ठरवलं की कोल्हापुरी चिकन आणि मस्तपैकी झणझणीत रस्सा मी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन घेतलंय, त्याला मीठ लावून हळद लावून कुकरला शिट्टी घेणार आहे. इकडे कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलंय, त्यात कांदा घालते. आपला कांदा परतलाय, चिकन घालून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, जास्त शिट्ट्या घेण्याची गरज नाही. आणि आमच्या घरात असं होतं, कुकर लावलं की कुकरच्या शिट्ट्या मोजायची मला गरज नसते, कारण बाकीच्या सगळ्यांचं कुकरच्या शिट्टीकडे लक्ष असतं. तुमच्या घरातही तसंच होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, इकडे झणझणीत रश्श्याचा मसाला मी असाच काढून घेतलेला आहे. कोथिंबीर आहे, आलं लसण आहे, भाजलेला कांदा आहे, तीळ आहे, गरम मसाले आहेत, धने आहेत, एवढे याच्यात मी बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. आता चिकन सुक्यासाठी आपण एक मसाला काढून घेतला आहे. खूप जास्त मसाले घालायचे नाहीत आपल्याला, कारण त्याची चिकनची चव जायला नको. ओलं थोडंसं खोबरं घातलेलं आहे मी याच्यामध्ये, थोडीशी तीळ आहे, लसण आहे आणि आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहे मी याच्यामध्ये, कारण गावरान कोथिंबीर आहे, त्याचा वास छान येतो. आणि थोडासा कांदा मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता आपल्याला बनवायचा आहे झणझणीत चिकन रस्सा. त्यासाठी आपण मातीच्या भांड्याला इथं तेल लावून गॅसवर गरम करून घेतलं. आता तेल घालून घेतलं त्याच्यामध्ये आणि जे आपण वाटण काढलं होतं तो मसाला आपल्याला डायरेक्ट याच्यात घालायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. झणझणीत आहे त्याच्यामुळे थोडंसं मी शिल्लकच घालणार आहे. 2 चमचे मटन मसाला, थोडीशी हळद, व्यवस्थित परतून घ्यायचे. तर बघा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता जे आपण पिवळा रस्सा काढून घेतलेला होता तो आपल्याला त्याच्यात घालायचा आहे. दुसरं पाणी ऍड करायचं नाही आपल्याला, तेवढ्याच पाण्याला आपल्याला फोडणी द्यायची. याच्यात आपल्याला मीठ घालायचं नाही, कारण आपण शिजतानाच मीठ घातलेलं आहे. आता उकळी आली की फक्त कोथिंबीर ऍड करायची. हा आपला तयार आहे झणझणीत कोल्हापुरी रस्सा. आता आपल्याला बनवायचा आहे चिकन सुकं. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घालून घेते. तेल गरम झालेले आहे, त्यात आपण वाटण घालून घेऊ खोबरं आणि तिळीचं. लाल तिखट, सुक्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट कमीच घालते कारण रस्सा आपला झणझणीत आहे. मसाला घातला मी आणि अर्धा चमचा हळद. बघा, खोबऱ्याचं वाटण आपलं छान परतलं गेलंय, तेल सुटलंय छान मसाल्याला. आता शिजलेलं चिकन आपण त्यात घालून घेऊ. एकदम हलक्या हाताने भाजी मिक्स करायची, कारण छान शिजली ती, फक्त मसाल्यामध्ये परतवून घ्यायची. भरपूर अशी कोथिंबीर.
तर चला, तयार आहे आपला तवलीतला झणझणीत काळा रस्सा, सुकं चिकन आणि बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका. तर या जेवायला.